हिंदू धर्मात भगवा झेंडा, भगवा रंग हा त्याग आणि बलिदानाचं प्रतीक मानलं जातं. आपण पाहिलं असेल की छत्रपती शिवाजी महाराज असून दे किंवा विविध आपले पूर्वीचे योद्धे असतील, यांनी भगव्याच्या रक्षणासाठी, त्याचबरोबर ज्ञानेश्वर तुकाराम यांनी भागवत धर्माचा जो झेंडा होता तो देखील भगवा केला आणि या भगव्या झेंड्याच्या रक्षणासाठी अनेक लोकांनी आपलं त्याग आणि बलिदान दिलेलं आहे. आणि अशा भगव्या रंगाची टोपी कोल्हापुरात जे प्रतिस्पर्धी आमचे उमेदवार आहेत राजेश लाटकर यांनी डोक्यावर घेतली होती आणि आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी त्याला काँग्रेसचे अध्यक्ष सचिन चव्हाण आणि त्यांनी खांद्यावर घेतलं आणि खांद्यावर घेत असताना फोटोसाठी त्यांनी भगवी टोपी फेकून दिली. ह्या अतिशय निषेधार्ह गोष्ट असून कोल्हापूरची जनता सतत भगव्यावर कायम प्रेम करत आहे, कायम भगव्याच्या पाठीशी राहिलेले आहे आणि भगव्या रंगाची टोपी त्यांनी फेकून दिली, त्याचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होत आहे आणि याचा सर्वत्र निषेध होत आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर तुकाराम या संतांच्या परंपरेत सन्माननीय राजेशजी क्षीरसागर यांनी शिवसेनेत लहानपणापासून भगव्याच्या रक्षणासाठी शेकडो केसेस स्वतःच्या अंगावर घेतल्या आणि त्याच्या पाठीमागे शिवसेनेचे शिवसैनिक देखील आहेत, त्यांनी देखील अंगावर केसेस घेतल्या. एकीकडे भगवी टोपी फेकून देणारा उमेदवार आणि एकीकडे भगव्यासाठी आपल्या अंगावर केसेस घेणारा उमेदवार. त्यामुळं येत्या 20 तारखेला जशी त्यांनी टोपी आपटली तसं त्यांना कोल्हापूरची जनता आपटल्याशिवाय राहणार नाही आणि 20 तारखेला सन्माननीय राजेश क्षीरसागर हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार आणि भगव्याचा विजय होणार.